तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला तर बाप्पाच्या आगमनाचं तर ब्लॉग करायला भेटला नाही, कारण थोडेफार म्हणजे असं थोडा लेट झालेला, त्यामुळे बाप्पा वगैरे आणताना आपल्याला ब्लॉग वगैरे काढायला जमला नाही. तर मित्रांनो, आपण केला आहे तर म्हणजे आज करणार आहोत तो म्हणजे आपण विसर्जनाचा ब्लॉग. तर विसर्जनाचा मित्रांनो, 365 दिवसामधून आपण बाप्पाची वाट बघत असतो आणि तो बाप्पा येतो आणि एवढा आनंद होतो, सगळं कुटुंब एकत्र येतं आपलं आणि काय ते नाच, काय ते भजनं, काय ते मजा मस्ती असते, तर खूप एन्जॉय एन्जॉय असतो. आणि मित्रांनो, आता गणपती बाप्पा जाणार म्हणजे 1.5 दिवसाची गणपती बाप्पा जाणार आणि काय तो एक रात्रीचा माहोल असतो. तर सर्व आपण एन्जॉय वगैरे करतो, बाप्पा असतो तेव्हा आपल्याकडे. तर आता मित्रांनो, तोच बाप्पा आपल्याला सोडून पुन्हा एकदा जाणार आणि त्याचीच पुन्हा एकदा वाट बघत आपण 365 दिवस पुन्हा एकदा आपण वाट बघत बसणार. तर मित्रांनो, जेव्हा बाप्पा आले तेव्हा पण आपण खुश खुश होतो, मन मन प्रसन्न झालं होतं. पण मित्रांनो, आता बाप्पा जाणार ह्याचंच दुःख आणि तेवढाच आनंद मित्रांनो. तर बाप्पा आता पुन्हा पुढल्या वर्षी येणार याची वाट बघत बसणार आपण सर्वजण. तर मित्रांनो, आता चला कसलीही न वाट पाहता आपण बाप्पाचं विसर्जन आहे ते करायला जाणार आहोत. तर चला पटापट पटापट आपण जाऊया. आता सर्वजण गावातले वगैरे गणपती घेऊन येतील आणि मग ते आपण बघू आणि विसर्जन वगैरे सर्व आपल्या ब्लॉगमधून तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, कसली न वाट पाहता लगेचच आपण जाऊया.
चायना ना बोलत, चैनी बोलतात, चैनी आला, चैनी बोलतात.
तर मित्रांनो, आता इकडले गणपती निघालेले आहेत. इकडले किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 आहेत आणि बाकी गावातून गणपती बाप्पा आले ते आता बघू शकता आपण. हा, ते गेले कसं काय?
माईक लावलाच नाही ना?
मित्रांनो, हे गणपती गावातून आलेत आणि आता तल्यावर जाणार.
अरे तुम्ही नारळाला पाठी राहिला तर बरोबर आहे. हो, पुढं बघ. चला चला पुढं चला चला. सावकाश या, सावकाश या, आम्ही हाव तुझ्या गर्दी आम्ही हाव. तुझं बरोबर आहे ना? आज जरा क्रॉस झालं तुझं, घाबरला काय ना? थांब रे थांब.
बघू शकता तुम्ही, आपल्या इथं तला आहे असं आणि सर्व गणपती गावातून एकत्र डोक्यावर आणतात वाजवत आणि मग आपल्या गणपतीची इथं आरती वगैरे होते आणि मग विसर्जन होतात. अशा प्रकारे वाजवत आणतात, तुम्ही बघू शकता. ही आपल्या कोकणातली परंपरा आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोकणात वेगवेगळी परंपरा असते, तर ही आंदोशी गावातली परंपरा आहे. बघू शकता सर्वजण एकत्र म्हणजे येतात आणि डोक्यावर गणपती वगैरे घेऊन येतात.
ए बाबूला तू घ्यायची का? ए बरोबर गेले गणपती बाप्पा. मग आला काय आणि आम्हाला बघायला टाक हं?
मित्रांनो, अशा प्रकारे आता इथे नेऊन सर्वजण इथं थांबतील, म्हणजे कसे बाप्पाची आरती वगैरे होईल आणि मग आपल्या हे तला आहे त्याच्यात विसर्जन होईल. तर मित्रांनो, हे 1.5 दिवसाचे गणपती आहेत, त्यांचे आता विसर्जन होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो गणपती इथे आपले ठेवलेले आहेत खाली आणि सर्वजण आता आरती वगैरे करणार आहेत त्यांची.
त्याची पानं वगैरे आणतात आणि मग त्याच्यात मग कापूर वगैरे ठेवून मग आरती केली जाते. तेवढा सर्वांची इथं तेच दिसेल तुम्हाला.
वरचीच पुडी आहे ना तीच दोरी.
आता आरती वगैरे झालेली आहे सर्व. तर आता थोड्या वेळातच गणपती बाप्पा उचलतील आपल्या न्यायला. तर आता सर्वजण पाया वगैरे पडतील आणि हार वगैरे मग इकडेच बाहेरच काढायचे असतात, त्यामुळे इकडे बाहेर वगैरे बाहेर काढून मग आपले गणपती बाप्पा एक एक करून पाण्यात नेतील. तर सर्वांची आता आरती झाली. मित्रांनो हे बघा, एक एक करून आता गणपती बाप्पा चाललेत आतमध्ये आपले. हे बघा, सर्वजण एक एक करून येतील.
हे बघा, पूर्ण तिकडं म्हणजे असं मध्येच घेऊन जातात आणि मग बुडवतात. आपले एवढं पण त्याला वंड नाही आहे. पण मित्रांनो, गणपती आले काय गणपती गेले काय कोणाला समजत नाही. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर जे एन्जॉय असतो ते एक दिवसाचा एन्जॉय पण खूप भारी वाटतं. ए, प्रणव कडक.
तो पण घे, लाल पाट घे.
हे बघा, पूर्ण मित्रांनो लास्ट पर्यंत गणपती घेऊन जातात. मित्रांनो, गणपती आतमध्ये सोडल्यानंतर जो पाट असतो त्याच्यावर आपल्याला एक दगड घेऊन यावं लागतं. बघा, तुम्हाला दाखवतो, दगड वगैरे आणले असतील. हे बघा, दगड काढतात. हे बघा, याने पण घेतलेला आहे पाटावर. हे बघा, प्रत्येक जण असा दगड घेऊन बाहेर निघतो. मित्रांनो, ते बघा, अजून गणपती इथपर्यंत आणतात. आणि मित्रांनो, हे बघा, आता आपले मायका मंडळी आहे ती सर्वजण घरी जायला निघाली. आणि येताना आपण पाट म्हणजे गणपती बाप्पा पुरुष आणतात आणि जाताना महिला पाट डोक्यावर घेऊन जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता. येताना बघितलं असेल तुम्ही, आपले जे पुरुष मंडळी होती त्यांनी गणपती बाप्पा डोक्यावर आणले होते आणि जाताना जी महिला मंडळी आहे ती आपले पाट डोक्यावर घेऊन जाते. आणि जाताना पाट पण मित्रांनो वाजवत जातो. आणि मित्रांनो, घरी गेल्यानंतर पाटाचं आरती करतात पाटाची वगैरे, ते आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच.
एकाचे पण मित्रांनो म्हणजे अशा पुरुषाच्या हातात पाट दिसणार नाही, सर्वांच्या म्हणजे महिला मंडळाच्या हातात पाट दिसतो. ते आपल्या कोकणातलीच अशी परंपरा आहे. आणि मित्रांनो समोरून ब्लॉगर आयुष पाटील, ब्लॉग आयुष चेरकर सॉरी.
घे, ते आयुषचा फोटो घे सारखा. हा बरोबर घे.
ओके मध्ये घेतले. मित्रांनो येताना गणपती पण वाजवत आणले आणि आता जाताना पण आपले पाट असतात ते वाजवत नेतात. आणि मित्रांनो एकदा का गणपती बुडवून झाले की आपल्या इकडे पाठीमागं तुम्हाला कोण गावताना वगैरे दिसणार नाही, कारण सर्वांनी बाहेर निघून घरी जायचं असतं. तर मित्रांनो 1.5 दिवसाचे गणपती गेले, आता पुन्हा एकदा आपल्याला वर्षभर वाट बघायला लागेल बाप्पांची. तर मित्रांनो बाप्पा वगैरे गेले की अशी म्हणजे सर्वजण जे आपले फळं वगैरे असतात गणपती बाप्पाची इथं ठेवतो ते घेऊन येतात. आणि बघा ही दोघं जण घेऊन आलीत, तर आपण थोडा प्रसाद घेऊ यातून. थोडं थोडं सगळं घ्यायचं असतं आणि एकदाच खायचं असतं.
हे नको यातलं.
गणपती गेले, चैन पडे ना पुढल्या वर्षी गणपती बाप्पा चला जा.
गावाला आम्हाला लवकर या मोरया.
आणि मित्रांनो बघू शकता हे पण आपले प्रसाद घेऊन आलेले आहेत.
तिथं तिथं उभा राहा, तिथंच उभा राहा, तिथंच उभा राहा.
हे बघा जेवढ्यांचे म्हणजे बाप्पा वगैरे गेलेले आहेत ते सर्वजण प्रसाद घेऊन येतात. आपला हा छोटासा बाबू प्रसाद घेऊन आलेला आहे.
दोन हात धर, दोन हात धर, पडल ताट, पडल ताट पडल.
अजय नाव काय?
रुदंश.
मग बाप्पा गेला?
नाही.
गेला ना
घरात आहे, घरात.
बाप्पा गेला.
बाप्पा का पप्पा?
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गेले ना.
हाय हाय गाला.
मित्रांनो प्रसाद वगैरे घेऊन आलेले आहेत, हे प्रसाद खाऊ. भाऊ माहिती दे. तर मंडळीनो आता जस्ट बाप्पाचं विसर्जन करून आलो. तर 1.5 दिवसाचे बाप्पा हे आपले गेलेले आहेत. तर आता मित्रांनो एवढ्या वर्ष 365 दिवसामधून बाप्पाची वाट बघितली होती आणि सर्व कुटुंब बाप्पा येऊन एकत्र आलं होतं. तर आता मित्रांनो ते घर पूर्ण भरलेलं, काय तो मजा, काय ती एन्जॉय सर्वजण एकत्र येऊन करत होती, नाच भजन. ते तर मित्रांनो आता आपल्या म्हणजे चालू राहणारच आहे, कारण 5 दिवसाचे आणि चतुर्थीचे गणपती बाकी आहेत, त्यामुळे आपले ती जे आपले नाच वगैरे सर्व आहे ते आपलं चालू राहणारच आहे. तर मित्रांनो आपले बाप्पाचं विसर्जन झालं 1.5 दिवसाच्या, तर त्यांचं तर घर खाली झालं मित्रांनो. तर आता आता 1.5 दिवसाचे आपले बाप्पा गेले, तर मित्रांनो आता आपण 5 दिवस आणि 7, 1, 10 दिवसाचे गणपती आहेत, म्हणजे चतुर्थीचे. तर तिथला आपण एन्जॉय बघणार आहोत का, नाच वगैरे नाचणार, भजन, अजून काय असेल ते आपला एन्जॉय तर तुम्हाला करताना आपण दाखवूच. आणि तो आपल्या म्हणजे प्रत्येक ब्लॉगमधून तुम्हाला बघायला भेटेलच, याचा म्हणजे हे नाही.